आणि कोक मागवले, बस, दुसरं काहीच नाही. आता पटापट खातोय. हा बघा, बुक्कट चालू झाला खायला डायरेक्ट. पूर्ण लूब ऑइल चेंज केलाय मेन इंजिनचा आणि पसारा बघा भाई.
तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल, आम्ही आलो हमरिया, हमरिया पोर्टला नाही, अँकर स्टेशनपर्यंत आलो होतो आणि पुन्हा परत आम्ही आलो. आता वाजल्यात रात्रीचे 1 आणि आता पुन्हा चालत पोर्टवरती. जे सर्वांना उठवलं आहे, बोलते स्टँड बाय राहायला सांगितलं आहे. तर पटापट बॉयलर सूट वगैरे घातलं, फ्रेश वगैरे झालो. आता चाललो आहे खाली, कारण बर्थिंगसाठी चाललोत म्हणून. अजून परत एक तास जाईलच, म्हणजे आपली पूर्ण वाट लागणार आहे, कारण नंतर आपलं 3 ते 6 वॉच आहे. तर चला, आता तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला तर मित्रांनो, आम्ही आता एंटर तर केलाय मध्ये, पोर्टमध्ये यायला. आता बर्थिंग कोणत्या साईडला होते काय माहिती नाही, ते बघावं लागेल, कारण वायफायसाठी जर चांगलेच आपली झाली बर्थिंग सी स्टारच्या बाजूला तर खूपच खूप म्हणजे फायदेशीर आपल्याला. तर टगबोटसुद्धा आलेले आहे इथे, कारण असं आहे की मित्रांनो, इथे हमरियामध्ये पायलट नाही आहेत, ते टगबोटवालेच बर्थिंग करतात. तर ते टगबोट आलं आहे. I think दोन टगबोट आहेत मला वाटते, पण दिसत तर एकच आहे. एक पोर्ट साईडला असेल आणि एक स्टारबोर्ड साईडला असेल. हे टगबोट आला आहे आता सध्या तरी. म्हणजे आमची बर्थिंग आहे ती पोर्ट साईडने होणार आहे, म्हणजे कुठेतरी I think चांगल्याच जागेवरती लागणार वाटते आम्हाला. I think मित्रांनो, मला ती शिप आहे ना, ती अस्मिनची शिप वाटते. बघू, नंतर बर्थिंग झाल्यानंतर चेक करेल की नक्की ती शिप आहे का काय, पण 90.90% तरी ती शिप वाटते मला. पण जर तो इथे असता तर त्याने मला काही करून कॉन्टॅक्ट केला असता. पण असं ॲक्च्युली असं आहे की माझासुद्धा नेटवर्क नाही आहे, पण मी ट्राय करेल त्या शिपवरती जाण्याचा. जर ती शिप असेल तर बरं होईल आपल्यासाठी सुद्धा.
आफ्टरनूनचे 2 वाजलेत आणि काय नाही, सध्या तरी नेट यूज करत बसलो, कारण नेट नॉर्मली नाही आहे इथे. 6 स्टारचा असतो तो एक नंबर चालतो, हा गेजचा तेवढा चालत नाही आहे. आणि आमची अनलोडिंगसुद्धा चालू आहे, कारण रात्रभर स्टील लोड केला, आता हे लोड करत आहेत. याच्यानंतर पुन्हा काय असेल का माहिती नाही लोडिंगसाठी. यार, अस्मितची शिप कधी येईल मित्रांनो? मॅसेज आलाय त्याचा, पण तो सध्या नाही आहे इथे. तो I think अँकरवरतीच आहे. तर काय नाही, सध्या नेट यूज करत बसतोय. नंतर मग आपला वॉच आहे, वॉचवरती जाईल. चला, तुम्ही कंटिन्यू राहा.
2 hours later.
पूर्ण लूब ऑइल चेंज केलाय मेन इंजिनचा आणि पसारा बघा. भाई देख, याद रखना. मित्रांनो, इथे काय सरप्राईज भेटलं आम्हालाच ना माहीत. मेन इंजिनमध्ये लूब ऑइल चेंज करत होतो 3 वाजेपासून. वर आला तर बघितलंय, हे रेफर कंटेनर लोड केल्यात. चला, म्हणजे आज रात्रीपर्यंत आपली सेलिंग होणार आहे. आणि आम्ही फर्स्ट टाइम हे रेफर कंटेनर लोड करतोय. हालत तर खराब नाही झाली जास्त लूब ऑइल चेंज करायला, नॉर्मलीच काम होतं. पण सध्या काय ना, आता हे रेफर कंटेनर लोड केल्यात. फर्स्ट टाइम याने लूब ऑइल चेंज केला आहे. <laughs> बघू आता किती बाकी आहेत, पण मोस्ट ऑफ the दिसतंय अर्ध्यापर्यंत झाल्यात. पुढचं बघू काय होतं आणि काय नाही त्याचा, कारण आपली भाऊची पण शिप ना आली म्हणून आपले पण थोडी मूड ऑफ झालाय, कारण आज त्याला भेटायचं होतं काय पण करून. चला आता काय नशिबात नसतं तर काहीच नाही होणार. जातो आता, फ्रेश वगैरे होतोय, नंतर नेट यूज करतोय. जस्ट लूब ऑइल वगैरे चेंज केला आहे आणि आमचा ॲक्च्युली 2-3 दिवसा अगोदर प्लॅन झालेला की अमरिया पोर्टला जाऊन जेवायला जायचं असं. तर असं होता की भाऊ माझाच वेट करत होता की कधी येतो कधी नाही येतो. जसं मी आला, फ्रेश वगैरे झालो आम्ही आणि लगेच धावून पडले. कॅप्टन पाठवत नव्हता, पण कॅप्टनला बोलले की सामान घ्यायचं म्हणून आम्ही चाललोत बाहेर. तर पटापट आलो आहे, आता जातोय, जेवतोय वगैरे, बघूया कसं असेल ते. कारण आमच्यातला एक जण होता, तो आला होता, तो बोलतो एक नंबर जेवण भेटतंय, त्याच्यामुळे आम्ही सुद्धा आलेत. बघू आता कशी आहे कशी नाही ती टेस्ट, कारण इंडियाचा खाना खाऊन भरपूर महिने झालेत, तर आज खाण्याचा प्रयत्न करतोय. भेटला तर आमच्या नशिबात चांगलंच असेल, तर तुम्ही कंटिन्यू राहा. बोले आम्ही बुर्जी आणि डाळ आणि रोटी ऑर्डर केलं आहे, कारण दुसरं काहीच नाही आहे इथे. I think आम्ही लेट आलो की काय असं मला वाटतंय. आता जे असेल ते खावं लागेल, कारण इंडियन आहे तर खायलाच लागेल. तर बघू आता येईल तेव्हा कसं असेल आणि कसं नाही ते. तर बघा मित्रांनो, बुर्जी, डाळ आणि रोटी आणि सलाड वगैरे पण आहे नॉर्मली, आणि कोक मागवल्यात दुसरा नॉर्मली.
दूसरा दूध
आणि कोक मागवल्यात बस, दुसरं काहीच नाही. आता पटापट खातो. हा बघा, बुक्कट चालू झाला खायला डायरेक्ट. मित्रांनो, रात्रीचे वाजलेत 12 आणि आमचा जस्ट कार्गोसुद्धा लोडिंग करून झाला आहे. फर्स्ट टाईम आम्ही हे रेफर कंटेनर लोड करतो आणि नॉर्मली 6 I think BMW आहेत आणि हे पूर्ण रेफर कंटेनर आहेत. तर काय ना, आता इकडनं आम्ही चाललो I think इराणलाच चालत, पण इराणला कोणत्या पोर्टवरती चाललं ते काय अजूनपर्यंत माहिती नाही आहे. तर तुम्ही काही नाही, तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये तर समजेलच मित्रांनो. तर मी ब्लॉग इथेच एंड करतोय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Bye bye, good night.